तुमच्यावरती गंभीर आरोप आज विधानसभेमध्ये केले गेले आहेत. विरोधी पक्षाकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. एका महिलेसंदर्भात गंभीर आरोप तुमच्यावरती केले गेले.
नाही, मुळातच दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता. दोन हजार सतरा साली माझ्या अ, विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा म्हसवड नगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझ्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो ट्रायल चाललं आणि त्याचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर अं, मला वाटतं निकालाची प्रत माझ्यासोबत आहे, निकालाची प्रत अं, माझ्यासोबत आहे. निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला दो- निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल, बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे.